डॉ दगडू माने यांची विशेष कार्यकारी अधिकारी पदी निवड. महाराष्ट्र शासनाकडून थेट नियुक्ती. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाकडून नियुक्तीपत्र. शिरोळ येथील सामाजिक कार्यकर्ते आचार्य प्र. के. आत्रे, उत्कृष्ट पत्रकार व महाराष्ट्र शासन समाजभूषण डॉ दगडू श्रीपती माने पत्रकार यांची महाराष्ट्र शासनाकडून विशेष कार्यकारी अधिकारी पदी थेट नियुक्ती करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी ही निवड केली असून शिरोळ तहसील कार्यालयामार्फत डॉक्टर माने यांना या नियुक्तीचं पत्र प्राप्त झालं आहे. डॉक्टर दगडू माने यांनी सामाजिक पत्रकारिता आणि सांस्कृतिक क्षेत्रात विशेष कार्य केलं असून महाराष्ट्र शासनाकडून त्यांना यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने गौरव करण्यात आला आहे. शासन समाजभूषण पुरस्कार व्यक्तींना शासनाकडून विशेष कार्यकारी अधिकारीपदी थेट नियुक्ती केली जाते. या आदेशाच्या अनुषंगाने ही निवड घोषित करण्यात आली आहे. शिरोळ मंडळ अधिकारी विनायक आर्गे व तलाठी संभाजी घाडगे यांच्या हस्ते डॉक्टर माने यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. यावेळी ग्रामस्थ उपस्थित होते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.